Hinganghat येथे वैद्यकीय मेडिकल कॉलेज यासाठी प्रयत्न असलेले सर्व हिंगणघाट व सर्व पक्षीय यांनी 207 दिवस आंदोलन केलं. या 207 दिवसामध्ये गावातल्या प्रत्येक युवकांनी, युवतींनी व सर्व जनतेने भरघोसून मदत केली. पण याच कॉलेजला हिंगणघाट शहरातून काही दूर न्यायचा प्रयत्न, काही षडयंत्र होत आहे. काही उद्योजक म्हणा किंवा राजकारणी उद्योजक म्हणा व त्याच माध्यमातून काही त्यांच्या नातेसंबंधातले जे लोक इथून काही 7 किलोमीटर दुरावर बापूराव देशमुख जे साखर कारखाना आहे त्या तिथे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. हिंगणघाट येथील मेडिकल कॉलेज हिंगणघाटलाच व्हायला पाहिजे. इथल्या गोरगरीब जनतेला लाभ मिळाला पाहिजे. बस स्टॉप, रेल्वे स्टेशन हिंगणघाट इथे लगत लागून आहे, पण इथून न्यायाचा जो षडयंत्र चालू आहे यासाठी आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे सर्वांचा विरोध आहे. या प्रकारचं जर षडयंत्र होत असेल तर या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही. या षडयंत्राला कोणत्याही प्रकारचं आम्ही बळजोर देणार नाही. आम्हाला मेडिकल कॉलेज हे हिंगणघाटमध्येच पाहिजे आणि झालंच पाहिजे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस
मोठ्या दरात आंदोलन करणार आणि या षडयंत्रामध्ये जे काही राजकारणी, जे आता सत्तेमध्ये असले राजकारणी आहे व जे उद्योजक म्हणून त्यांना ओळखले जातात, त्यांचे काही नातेसंबंधी व सगळ्यांनी इथं आजूबाजूला 400 एकर शेती घेतली अशी समोरात माहिती येत आहे. त्या सगळ्या गोष्टी त्यांना फायदा मिळण्यासाठी त्यांनी ह्या सगळं षडयंत्र रचलं आहे. 40 एकरच्या नावाखाली मोठावाला त्यांचा मोठा उद्योजक त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे हिंगणघाट इथे कॉलेज झालंच पाहिजे, हिंगणघाटच्या बाहेर कॉलेज गेलं नाही पाहिजे. आणि आम्ही हे सर्वांना जे उप अधिकारी आहे यांना आम्ही निवेदन करतो, नाहीतर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू अशी आम्ही हे करतो.